अनधिकृत बांधकामांना पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांना बडतर्फ करा, एमसीएचआय संघटनेची मागणी. अनधिकृत बांधकामांना पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांना बडतर्फ करण्याची मागणी एमसीएचआय या बिल्डर संघटनेने पालिका आयुक्तांकडे आज एकोणतीस जानेवारी रोजी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास केली आहे. ज्या ठिकाणी अनधिकृत बांधकाम होतात त्या ठिकाणच्या स्थानिक अधिकाऱ्यांना जबाबदार धरून कारवाई करावी. ज्या ठिकाणी अनधिकृत बांधकाम होतात त्या ठिकाणच्या स्थानिक अधिकाऱ्यांना जबाबदार धरून कारवाई करावी असे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले. महापालिका आयुक्तांनी मुख्यमंत्र्यांच्या आदेशाचे अंम महापालिका आयुक्तांनी मुख्यमंत्र्यांच्या आदेशाचे अंमलबजावणी
आदेशाचे ना आदेशाची अंमलबजावणी.
आदेशाचे आदेशाचे
आदेशाचे आदेशाची अंमलबजावणी.
ओके. महापालिका आयुक्तांनी मुख्यमंत्र्यांच्या आदेशाची अंमलबजावणी अंमल महापालिका आयुक्तांनी मुख्यमंत्र्यांच्या आदेशाची अंमलबजावणी करावी यासाठी महापालिका आयुक्तांची भेट घेणार असल्याचे संघटनेकडून सांगण्यात आले.
नवीन आयुक्तांसमोर आम्ही याबाबतची चर्चा झालेली आहे आणि आजही आमची त्यांच्यासोबत भेट आहे. जे ठिकाणी अनधिकृत बांधकाम होत आहेत तिथला स्थानिक पदा जो कोणी अधिकारी आहे त्याला जबाबदार धरून त्याला कारवाई करावी अशी मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा आदेश दिलेले आहेत. आमची भूमिका तीच आहे की अनधिकृत बांधकामं शहरामध्ये झाली नाही पाहिजेत. अशा अधिकाऱ्यांना बडतर्फ करावं असं आमचं जाहीर मागणी आहे, जे चुकीचं काम करतायत त्यांना.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.